योग वेदांत सेवा समितीचा सदस्य आहे मी. तर आज ठिकाणी या ठिकाणी सकल हिंदू समाजातर्फे पूज्य बापूजींना न्याय मिळेल, म्हणजे त्यांना आयुर्वेदिक उपचारासाठी पेरोल मिळेल आणि शिखरता शिखर त्यांची मुक्तता होईल, यासाठी सगळ्या हिंदू समाजाने, फक्त आसाराम बापूजींचा साधक परिवार नाही तर जेवढा पण हिंदू संघटना आहेत आणि त्या व्यतिरिक्त घराघरातल्या हिंदूंनी आज रस्त्यावरती उतरून हा रॅली काढलेली आहे, जेणेकरून बापूजींना न्याय मिळेल. संतों के सन्मान में हर हिंदू मैदान में. बापूजी एक असं नाव आहे, ज्या वेळेला सत्संग हा शब्द पण कोणाला माहीत नव्हता त्यावेळेला बापूजींनी करोडो हिंदूंना भगवान नामाची दीक्षा दिली. ज्या वेळेला असंख्य युवा व्हॅलेंटाईन डे सारखे डे म्हणून बरबादीच्या मार्गाला जात होते, त्यावेळेस बापूजींनी त्यांना ब्रह्मचर्याचा पाठ पढवला आणि मातृपितृपूजन दिवस शिकवायला सांगितले. स्वामी विवेकानंदांनंतर तब्बल शंभर वर्षांनी शिकागोच्या धर्मपरिषदेमध्ये जर कुठल्या संतांनी भारतीय संस्कृतीचा झेंडा फैरवला आहे तर त्यांचं नाव आहे आसारामजी बापू. अशा आसारामजी बापूंना एका झुट्या केसमध्ये, खोट्या केसमध्ये आणि अत्यंत गड गलिच्छ अशा आरोपामध्ये त्यांना अडकवलेलं आहे. ही भारतासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. तर आमचं हिंदुत्ववादी सरकार आपलंच सरकार आहे. आमची त्या सरकारकडे मागणी आहे की बापूजींना लवकरात लवकर न्याय मिळावा. आतापर्यंत आपण आतापर्यंत आपण पूर्णपणे कायद्याच्या मार्गाने आपण जात होतो, पण बापूजींची तब्येत सध्या खूप बिघडलेली आहे. बापूजींच्या हृदयामध्ये तीन तीन ब्लॉकेजेस आहेत, पंच्याण्णव टक्के पंच्याहत्तर टक्के असे भरपूर ब्लॉकेजेस झालेले आहेत आणि बापूजींना बायपास सर्जरी करायला सांगितलेली आहे. बापूजींचं जे शरीर आहे ते पूर्णपणे योग साधनेने संपन्न असल्यामुळे त्यांना ॲलोपॅथिक उपचार हा परवडत नाही, त्यांच्या शरीराला मान्य होत नाही, त्यांना आयुर्वेदिक उपचारच मिळाला पाहिजे अशी आपली मागणी आहे. तर बापूजी भरपूर दिवस एम्समध्ये ॲडमिट होते, आता पुन्हा ते जेलमध्ये गेलेले आहेत, पण त्यांची तब्येत अत्यंत गंभीर आहे. तर आमची कळकळीची मागणी आहे की बापूजींना लवकरात लवकर आयुर्वेदिक उपचारासाठी पेरोल मिळावा. आज त्यासाठी सर्व हिंदू संघटनेचे कार्यकर्ते इथे.